Hello, good morning everyone. Uh, This is the another day. Datsaheb Shelke this side. काल एक तुम्हाला स्टोरी शेअर केली होती मी, त्याच्यामध्ये एक लाकूड तोड्याची स्टोरी शेअर केली होती. पण अ, बऱ्याच मित्रांचा त्याच्यावरती मला रिप्लाय आला की ॲक्च्युली काय आहे, प्रत्येक गोष्टी बेसिकपासून जर शिकलं तर शिकण्यामध्ये मजा येते. सी, आपण काय करतो, आपल्याला जर एखाद्या घराची डिझाईन करायची असेल, प्रत्येक व्यक्तीला आपण सजेशन देतो, घराची खिडकी त्या साईडला पाहिजे, घराचा दरवाजा त्या साईडला पाहिजे, घराचं किचन त्या साईडला पाहिजे. म्हणजे जर आपल्याला इतरांना सल्ला द्यायचा असेल तर एकदम आपण बेटर वेने सल्ला देतो. आपलं आयुष्य आहे ना, आपलं आयुष्य पण असंच आहे. बट मला इथं नोटीस करावं वाटते की आपण आपल्या आयुष्याची डिझाईन आजपर्यंत कदाचित केलेली नसेल. बट इथून पुढे जे आपण डिझाईन करणार आहे हे तुमच्या लक्षात येईल की डिझाईन लाईफचं कशा पद्धतीने केलं पाहिजे. तुम्ही जर बारकाईने लक्षात घेतलं तर आपल्या आयुष्याच्या दोन गोष्टी असतात पहा. दोन टाईपचं आयुष्य आपण जगत असतो. पहिली गोष्ट, आज आपण जे आयुष्य जगतोय तो एक टाईप आहे आणि तुमच्या मनामध्ये जशा पद्धतीने आयुष्य जगायचंय तो अनदर टाईप आहे. बट बट जास्तीत जास्त लोकांच्या सोबत काय घडतं माहिती आहे, ते जे आयुष्य जगत असतात तेच आयुष्य ते लाईफ टाईम जगतात, पण त्यांना जे आयुष्य जगायचं असतं ते नाही जगू शकत. पण मला खात्री आहे, तुम्ही हा व्हिडिओ पाहताय ना, शंभर टक्के तुम्हाला ते आयुष्य जगायचंय जे तुम्ही पाहताय. तुम्हाला ते आयुष्य जगायचं नाही जे तुम्ही आत्ता जगताय. कदाचित काही लोक जर त्याच आयुष्यामध्ये सॅटिस्फाईड असेल, वेल अँड गुड, कोई दिक्कत नाही. बट तुम्हाला जर चांगल्या पद्धतीने जर आयुष्य का जगायचं असेल तुम्हाला, तर त्या आयुष्याचं डिझाईन करणं फार गरजेचं आहे. ठीक आहे. तुम्ही जर पाहिलं की एक्झाम्पल देऊ आपण, एक्झाम्पल तुम्हाला देतो की ज्यावेळेस हनुमानजी होते, ज्यावेळेस आपले हनुमानजी होते त्यावेळेस त्यांच्यामध्ये एका शापामुळे काय झालं होतं की ती त्यांच्यातली पॉवर, त्यांच्यातली ताकद, ह्या सगळ्या गोष्टी विसरली होती की त्यांच्याकडे किती विशाल काय ताकद आहे. त्यावेळेस त्यांचे मेंटॉर कोण होते? जामवंत, जे त्यांच्या टीममध्ये होते. टीममध्ये जामवंत होते त्यावेळेस त्यांनी त्यांना मेंटॉरशिप केली की येस हनुमानजी तुम्ही हे करू शकता, या सगळ्या गोष्टी तुम्ही करू शकता. त्यावेळेस त्यांनी संजीवनी पर्वत उचलून आणला होता त्या औषधासाठी. ठीक आहे. म्हणजे याच्यातून मला सांगण्याचं एकच तात्पर्य आहे की आपल्यामध्ये सुद्धा जास्तीत जास्त लोकांमध्ये हिडन पोटेन्शियल असतं, बट त्यांना ते सपोर्ट नसतो. ते हिडन पोटेन्शियल बाहेर काढण्यासाठी कोणी मदत करत नाही, मेंटॉरशिप करत नाही. पण मी ठरवलंय मी ठरवलंय आजपासून इथून पुढं मी एक नवीन डिझाईन, तुमच्या लाईफची डिझाईन करण्यासाठी एक कोर्स डिझाईन केला आहे मी, डिझाईन your life. ही पंधरा दिवसाची सिरीज आहे. दररोज तुम्हाला एक नवीन नवीन व्हिडिओ मिळेल की ज्याच्यामुळे ना मेंटॅलिटी ना मेंटॅलिटी ही पूर्णपणे चेंज होणार आहे तुमची. आणि जास्तीत जास्त लोक या गोष्टीकडे फोकस करत नाही स्वतःला चेंज करण्यासाठी. बट तुम्ही तुम्ही हा व्हिडिओ पाहताय ना, मला गॅरंटी आहे की तुम्हाला आहे ना तुमचं आयुष्य थ्री सिक्स्टी डिग्रीमध्ये बदलायचं आहे. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ पाहताय आणि शंभर टक्के त्याच्यामधून बदल याची गॅरंटी मी देतो. फक्त पुढील पंधरा दिवस कंटिन्युअसली तुम्ही ह्या व्हिडिओवरती पाहत राहा. तुम्ही हे यूट्यूब चॅनल काय करा, सबस्क्राईब करा. NILWARTA one point zero या नावाचं यूट्यूब चॅनल आहे आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, कारण की ह्या पंधरा दिवसाच्या कोर्समध्ये पर्सनली तो व्हिडिओ तुम्हाला डिस्प्ले झाला पाहिजे यूट्यूब चॅनलवरती. कुठलाही व्हिडिओ मिस होता कामा नये. आणि ज्यावेळेस आपण एखादी गोष्ट बघा, तुम्ही जर आपण गाडी शिकत असाल, एक दोन दिवस जर गाडी शिकलं तर आपल्याकडनं ॲक्सिडेंट होण्याचे चान्सेस असतात. डायरेक्टली जर गाडी बसलं तर इकडे तिकडे गाडी सरकते. बट कंटिन्युअसली तुम्ही पंधरा दिवस जर ती गोष्ट करताय, हळूहळू क्लच क्लच दाबताय, ब्रेक दाबताय, ॲक्सलरेशन करताय, गाडी शिकताय, तर पंधरा दिवसानंतर तुमचे ॲक्सिडेंट होण्याचे चान्सेस फार कमी असतात आणि तुम्हाला कळतही नाही. स्कूटी असेल, फोर व्हीलर असेल, की तुमच्या लक्षात येतं की मी आता गाडी शिकली, गाडी शिकण्यासाठी मी प्रिपेअर झाली, चांगल्या पद्धतीने गाडी, म्हणजे ॲटोमॅटिक ती गोष्ट हातमधून घडून जाते. सेम तसंच आहे. ही पंधरा दिवसाची जर सिरीज तुम्ही कंटिन्यू केली, तुम्हालाही कळणार नाही की तुम्ही काय सक्सेसच्या दिशेने जात आहे. तुमची लाईफ हळूहळू डिझाईन होईल. मला खात्री आहे की हा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ तुम्ही तुमच्या सगळ्या ग्रुपमध्ये शेअर करा. बघा, मी एक टार्गेट ठेवलं की आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ना कदाचितच असे लीडर्स असतील किंवा कदाचितच असे मेंटॉर असतील की ते कमी प्रमाणामध्ये ग्राउंड लेवलला जाऊन प्रत्येकाची लाईफ डिझाईन करतायत. मोटिवेशनल स्पीकर भरपूर आहेत सगळ्या गोष्टीत, पण मी ठरवलं की कमसे कम पाच लाख लोकांना ना ग्राउंड लेवलला जाऊन Skill development ची ट्रेनिंग द्यायची, प्रत्येकाचं आयुष्य चांगल्या पद्धतीने कसं डिझाईन करता येईल, मी फक्त ह्या गोष्टी फोकस केला आहे. सो सगळ्यांनी यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, NILWARTA one point zero. उद्यापासून आपण नवीन व्हिडिओसाठी मिळू. So thank you, meet you again.